इकडे एक शिप आहे, इकडे इकडे एक आणि ही आमची विजन ऑफ the seize आणि तिकडे ती डिझनी आहे. ओके.
मंडळी, आजचा व्हिडिओ क्रूजवरच्या जेवणाचा आणि काय काय खायला भेटतं तेच आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. सकाळी नाश्त्यामध्ये होतो कोबीचा पराठा, अंडी आणि बाकीच्या गोष्टी तर नेहमीच अवेलेबल असतात. ब्रेड ऑमलेट असेल, तुम्हाला जे हवं ते तुम्ही घेऊ शकता. आणि हा सगळ्यात वरचा फ्लोअर आहे क्रूजवरचा. सकाळी लोक इथे वॉकिंगला येतात आणि बाहेर स्विमिंग करून पण इथे अमेरिकन लोकांना सनबाथ घ्यायची खूप आवड आहे आणि ते नेहमीच घेतात. इथे बसतात, एवढ्या उन्हात बसतात. आपण बिलकुल बसू शकत नाही एवढ्या उन्हामध्ये. ते कसे काय बसतात त्यांनाच माहिती, कारण की ते विंटरमध्ये घरात राहून, थंडीमध्ये राहून बोर झालेले असतात. तर नंतर दुपारी होतं, त्याच्यामध्ये नूडल्स आपल्याला जसे पाहिजे तुम्ही तसे तिखट बनवून घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये पनीर काठी रोल आणि कॉर्नचे भजी होते आणि ह्या सगळ्या गोष्टी क्रूजवर खाण्यासाठी अवेलेबल होत्या. मस्त जयसुद्धा मस्त एन्जॉय करत होता आणि याच्यामध्ये वांग्याचे जे भजी असतात ना ते सुद्धा होते, मॅक अँड चीज होतं, भात, पापड. पापड तर जयला खूप आवडतो. तर आजचा व्हिडिओ पूर्ण खाण्याचा आणि जे आमचे शेफ आहेत तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, त्यांनी माझ्यासाठी कांदा भजी बनवून आणि चहा दिला होता, एकदम सुंदर.
कांदा भजी भेटलेत एकदम छान.
क्रूजवर म्हटलं की खायचं बिलकुल टेन्शन नसतं. आणि इथे एवढे सुंदर स्प्रिंग रोल बनवले होते, खूप छान होते ते, एकदम ऑइलीसुद्धा नव्हते जास्त. आणि हे चिकन, फिशचे प्रकार, लॅम्ब, खूप सारे प्रकार असतात, चिकन नॉनव्हेजचे खूप सारे असतात. आणि ते ब्रेड सगळे ठेवलेले असतात, सॅलड असतं खूप काही प्रमाणात, फ्रूट्स असतात, ॲपल, पायनॅपल, सगळे प्रकारचे फ्रूट्स असतात, किवी असते. तर जे जे लोकांना जे हवं आहे ते घेऊन खातात. आणि इथे बेक पटेटो केलेले, जर मॅश पटेटोची प्युरी वगैरे आणि सूप पण असतात, खूप सारे प्रकार असतात खाण्यासाठी. आणि इथे बघा मॅश पटेटो करून ठेवलेलं आहे लहान मुलांसाठी. आणि इथे सॅलड आहे, सॅलडमध्ये चिकनसुद्धा भरून ठेवलेलं आहे. हे जे सॅलड आहे त्याच्यामध्ये तर इथे लोकं चिकन नॉनव्हेज जास्त प्रमाणात खातात. तर आम्ही तर काही व्हेजिटेरियन आहेत, त्याच्यामुळे असं सगळं आहे इथे.
मंडळी, आज आहे क्रूजवरचा आमचा पाचवा दिवस आणि आज आम्ही पोचलेलो आहोत बर्मुडानंतर बहामाज आयलंडवर. बाहेर जाऊ, थोडंसं शॉप वगैरे बघू. तिथे पाठीमागच्या वेळेसारखंच तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघितलं असेल, म्हणजे कोणी ज्याने बघितलं असेल त्याच्यासाठीच आहे ते. अच्छा, ओके. तर जयला रेडी केलं आहे, जानकी बसवली आहे. तर चला आम्ही घेतोय आम्ही आणि आता वरती बफेमध्ये जाऊ, थोडंसं खाऊ. आणि 2 ते I think 8, 1 ते 1:30 ते 8पर्यंत होता, 8पर्यंत तो आपल्याला रिटर्न यायचं क्रूजवर. तर आम्ही फक्त इथेच बाहेर 1-2 तास फिरणार आणि परत रिटर्न येणार. तर चला, आवरलं.
जय, तुझी सॉक्स पप्पांनी बघ धुवून ठेवले बघ. सॉरी, हे Shark floaties, you know where?
नकोय त्याला. चला पप्पा. जानकी कुठे आहे? जानकी काय करते बघू. जानकी, हाय जानकी, हाय.
पप्पानी काय लावलंय तिला बघ, कसं आहे ऍडजस्ट केलंय बघा. लुक, आमचं जुगाड बघा, पडणार नाही बघा कसं केलंय आम्ही बघा.
अरे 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 जानकी, जय बघू इकडे बघ बाळा.
हाय
हाय कर सगळ्यांना. हाय.
हाय
नाही, जे झोपेतून उठलाय त्याच्यामुळे थोडासा शाय.
Jay, are you shy?
आणि आता त्याला खायला घालावं लागेल पहिला, मग आम्ही बाहेर जाऊ. जानू मॅडमचं काही नसतं टेन्शन, त्यांना काय खायला नाही दिलं तरी काही फरक पडत नाही त्यांना. हो ना बाळा? पाठीमागे बहामाज आयलँड आहे, तर तिथे थांबली क्रूज. आता आधी आम्ही जेवण करायला आलो आहे, तुम्हाला बाहेर दाखवते. तर आम्ही आलो बाहेर, पण पाऊस येतोय खूप. आणि 3 4-4 शिप आहेत. बापरे, डिझनी का तिकडची?
आणि ती पण डिझनी. डिझनीची तर या ती आहे पलीकडे. 20 17 floor.
बापरे, 3-3 शिप्स एकाच बरोबर. इकडे एक शिप आहे, इकडे इकडे एक, आणि ही आमची विजन ऑफ the seize, आणि तिकडे ती डिझनी आहे. ओके, 4-4 शिप एकाच जागेवर आहेत. आणि ती एक छोटी थोडीशी, पण इकडे डिझनी सुद्धा आहे, कार्निवल आहे, आणि इकडे विजन ऑफ the seize आहे. हे बघा, वा हाय. तिकडे स्ट्रॉ मार्केट आहे. हा बाळा,
हे आहे बहामाज आयलंडचं स्ट्रॉ मार्केट. तर इथे खूप सारे शॉप्स होते, पण पावसामुळे खूप सारे शॉप्स बंद झालेले होते, कारण एवढा पाऊस येत होता की कुणाला फिरतासुद्धा येत नव्हतं.
हे वा, इथे नारळ चांगलं आहे.
नाही, बिना याचे पण देतात.
खूपच पाऊस येतोय. आम्ही आलो होतो इथे बाहेर फिरण्यासाठी, पण एवढा पाऊस येतोय तर आम्हाला फिरायलाच भेटला नाहीये. एकाच ठिकाणी थांबलोय आणि माहित नाही आता हे पूर्ण नसाऊ आम्हाला बघायला भेटणार आहे की नाही. तर नसाऊ ही बहामाची कॅपिटल आहे. तर इथे थांबले ती 3-3 4-4 शिप्स एका ठिकाणी थांबलात, पण कुणालाच फिरताय, सगळे रिटर्न चाललेत, कारण की खूप खूपच पाऊस आहे जोराचा आणि सगळे भिजतायत. तर आम्ही पण साईडला थांबलोय आता, आणि आम्ही पण थोडा पाऊस थांबला की आम्ही पण जाऊ क्रूजवरती. वरतून बघूयात आता काय करणार, काही ऑप्शन नाही आहे आमच्याकडे. पाऊस पूर्ण भिजलोय, थोडंसं फिरलो पूर्ण स्ट्रॉ मार्केट आणि आता परत रिटर्न चाललोय, पण पाऊस थांबतच नाहीये आणि 7:30 पर्यंतच आहे. आत्ता 4 वाजले असतील, 3 वाजलेत आता. तर आता परत क्रूजवर जायचंय, पण पाऊसच येतोय, खूप भिजतोय, म्हणून जानकी आणि जयमुळे आम्ही थांबलोय. पाऊस अजून येतोय.
आयलंडवर जाऊन आलो आणि आम्हाला भूक लागली होती. तर इथे 3 ते 5च्या दरम्यान तुम्हाला खाण्यासाठी पिझ्झा असतो, सँडविचेस असतात, परत केकसुद्धा ठेवलेले असतात. तर मी 2 स्लाईस पिझ्झा घेतले, मस्त खाल्ले ते, कारण की भूक लागली होती खूप. पावसात भिजून आलो होतो आम्ही थोडेसे. त्यानंतर एक प्लांटचं पण असंच एक काही विंडजॅमर 5:30 वाजता चालू होतं डायनिंग रूम इथे, कारण की इथे अमेरिकन लोकं लवकर जेवतात, 5-5:30 नंतरच जेवण करतात. आणि नूडल्स तुम्हाला हवे तसे तुम्ही बनवून घेऊ शकता त्यांच्याकडने. तुम्हाला जसे स्पाईस हवं आहे, जसं तुम्हाला चीज टाकून हवं आहे. तर हा व्हिडिओ फक्त खायचा खायचा खाणं जे क्रूजवर भेटत होतं त्याच्याबद्दलच आहे सगळं. आणि तुम्ही बिलकुल एक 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 तासालासुद्धा तुम्ही खाऊ शकता, एवढं जेवण असतं क्रूजवर अवेलेबल. आणि जे इथे मस्त डान्स करत होता, आम्ही खाली आलो होतो डेक 4ला, तर इथे सगळे एंटरटेनमेंटचे प्रोग्राम्स होत असतात. ते डेक 4ला सगळं म्युझिक असतं आणि लाईव्ह म्युझिकसुद्धा चालू असतं. आणि आज होता व्हाईट डे, तर सगळ्यांनी व्हाईट घातलं होतं. जानकी, मी, श्रीकांत, जय, तर सगळ्यांनी आम्ही व्हाईट घातलेलं होतं. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी छानसे फोटो काढले. त्यानंतर डायनिंग रूममध्ये गेलो जेवणासाठी.
तर आता आलोय डिनर करण्यासाठी आणि जयचा गोंधळ चालू आहे. जय. आणि आज व्हाईट डे होता, सगळ्यांनी व्हाईट आउटफिट घातलेले आहेत. तर मी व्हाईट घातलंय. जानकी, जानकी.
Thank you sir.
Chicken operation.
Wow, कोणतं सूप आहे हे? व्हेजी सूप आहे.
Minestrone.
Milestone.
Minestrone.
I have watermelon for you.
Look big with it.
You pay for it.
Wow, thank you.
Mac and cheese first.
Let him run. But yeah, now he says, no, I believe what you say.
ते खराब कर ना, जाऊ दे.
करू दे ना. अहो, नको, तिचं सगळं खराब होईल ते.
मेलन दे इथं बाबा.
कसं आहे सूप?
हो, अप्रतिम.
<laughs>
व्हेज मिनिस्ट्रोनी.
आणि आम्ही इकडे फ्रुट्स खातोय, हो ना जय? ते तू काय खातोयस जय?
तो एकटाच खातो आणि जानकी बघा इकडे.
जानू.
Look fruits.
त्यानंतर जेवणामध्ये होतं मटर पनीरची भाजी, रोटी आणि भात. तर ह्या सगळ्या गोष्टी रोजच असतात. त्याच्याबरोबर एक कॅप्सिकम तोफूची भाजीसुद्धा होती, मस्त होती ती. शेफ मनोज यांनी तयार केलेली होती.